बजरंग सोनवणे आणि संजय जाधव यांच्या पाठोपाठ शिवाजीराव काळगे यांनी सुद्धा राज्यपालांना पत्र पाठवलंय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या अनुषंगानं हे पत्र आहे. जरांगेंच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात असं Shivaji kalage यांनी म्हटलेलं आहे. राज्यपालांनी या संदर्भात शासनाला आदेश द्यावेत असं देखील Shivaji kalage यांनी आपल्या पत्रामध्ये नमूद केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात असं त्यांचं म्हणणं आहे. या पत्राद्वारे त्यांनी त्याची मागणी सुद्धा केलेली आहे. आधी सोनवणेंनी पाठिंबा दिला, त्यानंतर जाधवांनी सुद्धा पाठिंबा जाहीर केला आणि आता Shivaji kalage यांनी राज्यपालांना पत्र लिहिलंय आणि जरांगेंच्या मागण्या पूर्ण कराव्यात असं त्यांनी पत्रामध्ये नमूद केलंय. त्यांनी सुद्धा तशी मागणी केली आहे. प्रतिनिधी गौरव साळे यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स आपण घेणार आहोत. गौरव, आता राजकीय नेत्यांकडून सुद्धा अशा पद्धतीनं जरांगेंना पाठिंबा मिळताना दिसतोय, कुठेतरी थेट राज्यपालांकरवी एक दबाव आणण्याचा हा प्रयत्न म्हणायचा का?
रिद्धी, खरं आहे तुम्ही म्हणालात की राजकीय नेत्यांकडून पण जरांगे पाटलांना पाठिंबा मिळत आहे. अनेक आमदार, खासदार जे आहेत ते अंतरवालीत येत आहेत, जरांगे पाटलांची उपोषण सुरू आहे, त्यांची भेट घेत आहेत आणि त्यांना आपला पाठिंबा जो आहे तो जाहीर करतायत. आपले बीडचे नवनिर्वाचित खासदार असतील बजरंग सोनवणे, त्यानंतर Jalna लोकसभेचे खासदार असतील कल्याण काळे, संभाजीनगरचे खासदार असतील संदीपान भुमरे, त्यानंतर लातूरचे खासदार जे आहेत Shivaji kalage यांनी देखील राज्यपालांना पत्र पाठवलेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या उपोषणासंदर्भात त्यांनी त्यांचा पाठिंबा जाहीर केला आहे.
हम्म. हम्म.
सोबतच शासनाला तात्काळ सूचना द्या की जरांगेंच्या उपोषणाच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी मागणी देखील या सर्व खासदारांनी केली. यापूर्वी आपण जर पाहायला गेलं तर दोन आमदारांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती.
हम्म.
सोबतच Parbhani चे नवनिर्वाचित खासदार असतील संजय जाधव, त्यांच्यानंतर मग संदीपान भुमरे आहेत, Jalna लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे आहेत, यांच्यासह त्यांचे पुत्र जे आहेत म्हणजे संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे यांनी देखील जरांगे पाटलांची भेट घेतली होती.
हम्म. हम्म.
एकूणच आपण जर पाहायला गेलं तर लोकसभेचे जे निकाल लागले त्यामध्ये जरांगे फॅक्टर जो तो मोठ्या प्रमाणात चालला आहे आणि असं असताना राजकीय नेत्यांना एक धसकी भरली गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय नेते जे आहेत ते मराठा आरक्षणाविषयी आपली बाजू मांडतायत, जरांगेंची भेट घेतायत, तब्येतीची विचारपूस करतायत.
हम्म.
आगामी काळामध्ये आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर आहे आणि असं असताना जरांगेंनी इशारा दिलेला आहे की जर तुम्ही मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण केली नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही आमचे उमेदवार जे ते उभं करू.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक उमेदवार असेल किंवा प्रत्येक खासदार असेल, आमदार असेल, म्हणजे राजकीय पुढारी आपला पाठिंबा जो आहे तो जरांगेंना देत आहेत आणि जरांगेंची मागणी जी आहे ती शासन दरबारी मांडण्याचा एक प्रयत्न करीत आहेत. प्रीती.
जी गौरव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आता राजकीय वर्तुळातले सुद्धा काही नेते आहेत जे त्यांच्यासाठी पाठिंबा देत आहेत किंवा पत्र थेट राज्यपालांना दिलं गेलेलं आहे शिवाजी काळगेंकडून आणि जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केल्या जाव्यात, तात्काळ त्या पूर्ण व्हाव्यात अशी मागणी थेट राज्यपालांकडे करण्यात आली आहे. तसे आदेश देण्याची विनंती त्यांना करण्यात आली आहे.